नमस्कार, loknirdhaar news चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि सर्वप्रथम ओझर विद्यामंदिर कांदळगाव या प्रशालेच्या मार्च 2025च्या घवघवीत यशाबद्दल, 100% निकालाबद्दल आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून तुमचे मनपूर्वक अभिनंदन आहे. तुम्हा सर्व शिक्षकांचे, मुख्याध्यापकांचे, पालकवर्गांचे, शिक्षकेतर कर्मचारी आणि उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा जे त्यांनी घवघवीत यश संपादन केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी तुम्ही घेतलेली जी मेहनत आहे, तर त्यासाठी आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून खूप सारे अभिनंदन, खूप साऱ्या शुभेच्छा. तर सर, काय सांगाल आपल्या या प्रशालेचा मागील जो काही इतिहास आहे, गेले कित्येक वर्ष 100% निकालाची जी परंपरा आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
नक्कीच. सुरुवातीला सर्वप्रथम आमचं अभिनंदन केल्याबद्दल धन्यवाद. मला सांगायला आनंद होतोय की गेली 10 ते 12 वर्षे सलग या प्रशालेचा 10वीचा 100% रिझल्ट लागत आहे आणि ही परंपरा यावर्षीच्या बॅचने सुद्धा राखलेली आहे आणि खरोखरच एक चांगली उत्तम कामगिरी करून शाळेच्या नावलौकिकात भर घातलेली आहे. आणि हे जे यश आहे हे काही एकट्याचं यश नाही आहे. मुलांची मेहनत, शिक्षकांची मेहनत आणि संस्था स्तरावरचं जे नियोजन आहे या शाळेचं ते अतिशय चांगलं आहे. शालेय समिती सुद्धा प्रत्येक शैक्षणिक कार्यात चांगली साथ देते, पालकांचीही चांगली साथ मिळते आणि विद्यार्थ्यांची मेहनत या सर्वांचा परिपोष म्हणून हा 100% निकाल आहे. नक्कीच यावर्षी सुद्धा आमच्या प्रशालेचा 10वीचा निकाल 100% लागलेला आहे आणि सर्वप्रथम आपण आमच्या प्रशालेचं अभिनंदन केल्याबद्दल धन्यवाद. मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की गेली 10 ते 12 वर्षे या प्रशालेचा 10वीचा निकाल 100% लागत आहे आणि यामध्ये सर्वांचीच मेहनत आहे, शिक्षकांची मेहनत आहे, विद्यार्थी सुद्धा चांगली मेहनत करतात, पालकांचं सहकार्य मिळतं आणि विशेष म्हणजे ह्या प्रशालेची जी संस्था आहे मालवण तालुका उत्तर विभाग शिक्षण सहाय्यक समिती यांचं नेहमीच सहकार्य असतं. शालेय समिती ही सुद्धा शैक्षणिक कामी अतिशय चांगली मदत करत असते, चांगलं मार्गदर्शन करत असते आणि या सर्वांच्या सहकार्यामुळे गेली सतत 10 ते 12 वर्षे या प्रशालेचा 10वीचा निकाल 100% लागत आलेला आहे.
नक्कीच. त्याचप्रमाणे जे आपले विद्यार्थी आहेत, तर या विद्यार्थ्यांमध्ये त्यांची जी शिक्षण प्रणाली आहे किंवा शिक्षणावरती त्यांचा जो लक्ष केंद्रित करायचा असतो, तर त्यासाठी तुम्ही एक वेगळ्या प्रकारे मेहनत घेत असता, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगा?
मेहनत तर आम्ही घेतच असतो, कारण ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, जायला यायला त्यांना खूप वेळ लागतो, जाण्या येण्यामध्ये त्यांचा वेळ खूप जातो. तरी सुद्धा आम्ही नियोजन करून शाळेमध्ये जास्तीत जास्त कसं मार्गदर्शन करता येईल आणि विशेष सांगायचं म्हणजे गेली 10 ते 12 वर्षे आम्ही असं नियोजन केलेलं आहे की सराव परीक्षांना जास्त महत्त्व दिलेलं आहे. जवळजवळ 3 ते 4 सराव परीक्षा डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ह्या 3 महिन्यांमध्ये घेतल्या जातात आणि त्यामुळे त्यांना जास्त सराव मिळतो आणि सराव मिळाल्याचा फायदा नक्कीच त्यांना वार्षिक परीक्षेमध्ये होतो. आणि म्हणून मला असं सांगायचं आहे की सराव परीक्षा, शिक्षकांचं अतिरिक्त मार्गदर्शन यामुळे हे विद्यार्थी आमचे चमकत आहेत.
नक्कीच त्याचप्रमाणे जसं जसं पाहायला गेलं तर आजचा जो निकाल लागला आहे आणि या निकालानंतर जी आता नववीची बॅच आहे ती आता दहावीमध्ये जी उत्तीर्ण होऊन गेलेली आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही वर्षाच्या सुरुवातीपासूनच एक मार्गदर्शन जो अभ्यास वगैरे जो काही आहे त्याची सुद्धा सुरुवात तुम्ही करता, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगा.
हा, मला माहीत आहे की विद्यार्थी जरा गणित आणि सायन्समध्ये थोडे मागे राहतात, हा माझ्या अभ्यासानुसार मला समजून आलेला आहे आणि त्यामुळे ते त्यांची टक्केवारी थोडीशी कमी होते. म्हणजे शहरी भागातील कसं पालक, शिक्षक सगळे जागृत असतात. आमच्याकडे जागृत असतात असं नाही, परंतु शहरी भागामध्ये जाणारी मुले ही जास्त थोडी बुद्धिमान मुले असतात असंही म्हणता येणार नाही, परंतु पालकांचं लक्ष त्यांच्याकडे जास्त असतं. इथे तसं नाही आहे. ग्रामीण भागातली मुलं आहेत आणि माझ्या निदर्शनास आलं की ती गणित आणि सायन्समध्ये थोडी मागे पडतात आणि त्यासाठी आम्ही आमचे शिक्षक यांनी यावर्षी नियोजन करून मे महिन्यामध्येच त्यांना अतिरिक्त मार्गदर्शनासाठी पालकांच्या विनंतीवरून त्यांना बाहेरील काही तज्ज्ञ मार्गदर्शक आणून त्यांच्यासाठी सध्या वर्ग सुरू केलेले आहेत, मार्गदर्शन वर्ग, जेणेकरून त्यांना पुढील वर्षामध्ये, शैक्षणिक वर्षामध्ये तो विषय अतिशय सोपा जाईल आणि पुढच्या वर्षी त्यांचा गुणात्मक दर्जा चांगला वाढेल.
नक्कीच आता हे जे मार्गदर्शन आहे ते याची सुरुवात तुम्ही या वर्षीपासूनच केली आहे की ह्याच्या अगोदरपासून किंवा मागच्या वर्षी किंवा त्याच्या मागच्या वर्षी याची सुरुवात तुम्ही केली होती?
कसं आहे, मागच्या वेळेला शिक्षकच मे महिन्यामध्ये क्लास घेत होते, जादा मार्गदर्शन, परंतु पालकांनी विनंती केली की अजूनही काही बाहेरचे लोक आणलात तुम्ही मार्गदर्शनासाठी तर मुलांना एक वेगळेपणाही वाटेल आणि एक अतिरिक्त मार्गदर्शन होईल, म्हणून यावर्षी एक नवीन प्रयोग केलेला आहे. बाहेरून तज्ज्ञ मार्गदर्शक मे महिन्यासाठी आणलेले आहेत. शिक्षक त्यांच्यावर वर्षभर मेहनत घेणारच आहे.
नक्कीच खरं तर पाहायला गेलं तर प्रत्येक ग्रामीण जो भाग आहे तर त्या प्रत्येक ग्रामीण भागातील एक साधारण 7 ते 8 किलोमीटर वरती एक प्रशाला अस्तित्वात आहे किंवा उभारलेली आहे. तर आपल्या या प्रशालेमधून जी पटसंख्या आहे आणि ह्या पटसंख्येचा ह्या प्रत्येक किलोमीटरवरती काहीच्या अंतरावरती असलेल्या प्रशालेतील जी पटसंख्या जी घटत चाललेली आहे तर त्याचा परिणाम काही होऊ शकतो आहे का?
पटसंख्येचा परिणाम तर सध्या होतच आहे, कारण शासनाने अलीकडेच एक परिपत्रक काढून ग्रामीण भागातील शाळांमधील पटसंख्या कमी झाल्यामुळे त्या शाळांवर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे मी ग्रामीण भागातील सर्व पालकांना विनंती करू इच्छितो की त्यांनी शहरामध्ये शाळेकडे न पाठवता आपल्या परिसरात ज्या ग्रामीण भागातील शाळा असतील, मग त्या प्राथमिक शाळा असतील किंवा माध्यमिक शाळा असतील, तिथे सुद्धा चांगली मेहनत, चांगलं ज्ञान दिलं जातं, अतिशय वैयक्तिक मार्गदर्शन केलं जातं. त्यामुळे शहराचं आकर्षण बाजूला ठेवून सर्व पालकांनी ग्रामीण भागातील शाळांमध्ये आपली मुले घालावीत आणि त्या मुलांचा एक चांगला विकास करून घ्यावा असं मला वाटतं.
नक्कीच, पण त्यामध्ये जर आपण एक पालकांना थोडंसं बाजूला करून किंवा बाजूला साईडला ठेवून पालकांची मनोवृत्ती काय आहे हे बाजूला सारून जर एक शिक्षक म्हणून किंवा तुम्ही समाजात वावरताना या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची जी मनोवृत्ती आहे की त्यांच्या मनात काय आहे, त्यांना शहरी शिक्षण हवं आहे की ग्रामीण शिक्षण त्यांना आवडतं आहे, तर तुमचा अभ्यास काय असेल?
शहरी ग्रामीण असा भेद शिक्षणामध्ये तर करूच नये. फक्त शहराचं मुलांना आकर्षण असतं, हाच काय तो त्यांच्या मनातील एक वेगळेपणा असू शकेल. परंतु मला असं वाटतं ग्रामीण भागामध्ये जे शिक्षण दिलं जातं ते शहरात काही वेळा मिळतही नाही. माझ्या अनुभवावरून सांगतो, कारण काही शहरातील मुले माझ्याकडे मार्गदर्शनासाठी येतात, त्यावेळी त्यांची पातळी मला समजून येते की शहरातील मुलं आणि ग्रामीण भागातील मुलं यांच्यामध्ये काही फरक आहे किंवा काय फरक आहे त्यांच्या बोलण्या चालण्यामध्ये, त्यांच्या वागणुकीमध्ये. त्यामुळे असं काही कमी समजू नये की ग्रामीण भागातील मुलं मागे राहतील, शहरामधील मुले पुढे जातील आणि शहराकडे ओढा चाललेला आहे आणि त्यामुळे ग्रामीण भागातील शाळा बंद पडतील. हा जो लोकांच्या मनात एक विचार चाललेला आहे तो चुकीचा आहे मला वाटतं. कारण ग्रामीण भागामध्ये सुद्धा अतिशय चांगले तज्ज्ञ शिक्षक आहेत आणि त्यामुळे ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना, मुलांना शाळेमध्ये घालावं अशी माझी विनंती आहे.
पण पाहायला गेलं तर 1907 साली स्थापन झालेली ही ओझर विद्यामंदिर कांदळगाव ही प्रशाला अनेक विद्यार्थ्यांच्या जी शैक्षणिक प्रणाली आहे त्याच्यामुळे त्यांच्या नावारूपास आलेली आहे. अनेक विद्यार्थी या प्रशालेमधून बाहेर बाहेरपर्यंत पोहोचलेले आहेत, अनेक चांगल्या मोठमोठ्या पदांवरती ते पोहोचलेले आहेत. तर ह्याच्या मागचं जे कारण आहे की ओझर विद्या मंदिर ही प्रशाला आहे एक जुनी, अतिशय खूप जुनी, म्हणजे मी आताच म्हटलं की 1907 सालापासून ही शाळा इथे प्रस्थापित झालेली आहे आणि तेव्हापासून इथे शिक्षण प्रणाली आहे ती चांगल्या दर्जाची शिक्षण प्रणाली आहे आणि त्यामुळे आपल्या या शाळेचं नाव आज संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे. तर एकंदरीत पाहायला गेलं तर आत्ता आपल्याकडे अशी परिस्थिती निर्माण होत चाललेली आहे की मुलं जी आहेत ते आपल्या शाळेमध्ये कमी होत चाललेली आहेत आणि त्याचं कारण जे तुम्ही आता सांगितलेलं आहे, जो सरकारचा GR वगैरे जो काही तुम्ही सांगितलेला आहे आणि त्याचप्रमाणे पाहायला गेलं तर मग ही जी पटसंख्या आहे ती कमी होत चाललेली आहे, ग्रामीण आणि शहरी अशी विभागणी होत गेलेली आहे. तर ह्याचं भविष्यात पुढे कसं काय नियोजन करता येईल?
नियोजन म्हणजे आता ग्रामीण भागातील तुमच्यासारखे काही समाजसेवक आहेत, त्यांनी जरा ग्रामीण भागातील पालकांना सगळ्यांना समजावून सांगितलं की ह्या शाळांमध्ये अतिशय चांगलं शिक्षण मिळतं, तुम्ही शहरामध्ये मुलं घालू नका, तर नक्कीच चांगला परिणाम होऊ शकेल. आम्ही शिक्षक वर्ग तर सर्व पालकांना सांगतच असतो, परंतु सर्व ग्रामीण भागातील शाळा चांगल्या प्रकारे चालायच्या असतील तर ग्रामीण भागातील गावातील समाजसेवक, त्याचबरोबर शिक्षणप्रेमी आणि ग्रामस्थ यांनी ठरवून जर नियोजन केलं तर कोणतीही ग्रामीण भागातील शाळा मागे राहणार नाही असं मला वाटतं. कारण मी काही ग्रामीण भागातील शाळांना भेटी दिलेल्या आहेत. आम्ही संस्था चालक, पारकर सर सगळे मिळून एकदा वाबळेवाडीच्या शाळेला सुद्धा गेलेलो होतो. तर त्यांनी काय सांगितलं की आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून ह्या शाळेचा विकास केलेला आहे. ग्रामस्थांनी मिळून संपूर्ण गावातील जे मोठमोठे कार्यक्रम होते त्याचं ते कमी प्रमाणात करून तो सगळा निधी शाळेसाठी दिलेला आहे. मग असं जर ग्रामीण भागातील पालकांनी, तुमच्यासारख्या समाजसेवकांनी जर केलं हे, तर नक्कीच ही शाळा आणखीन नावारूपाला येईल. ही शाळा कुठेतरी मोठी तुम्हाला झालेली दिसेल अजून.
नक्कीच. आणि भविष्यात ह्या ओझर विद्या मंदिरमधून अजूनही आपले काही संस्थेमार्फत नियोजित कार्यक्रम किंवा नियोजित शिकवण्या किंवा नियोजित कार्यशाळा जो काही आयोजन करायचा एक उद्देश आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काही माहिती असेल का?
आता संस्थेने अजून काही माझ्यापर्यंत सांगितलेलं नाही आहे, परंतु संस्थेच्या मनात आहे की ह्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवावेत, जेणेकरून बाहेरील मार्गदर्शन असेल किंवा करिअर गायडन्स असेल आणि विविध प्रकारचे कलाकौशल्यांचे वर्ग असतील ते सुद्धा चालवावेत, असे संस्थेचे पदाधिकारी यांच्याशी चर्चा केली होती मागे मी, आणि त्या धोरणातून नक्कीच संस्था पावले उचलेल. कारण यापूर्वी सुद्धा बरेचसे उपक्रम शाळेमध्ये राबवले गेलेले आहेत की संगीत शिक्षण म्हणा किंवा इंग्लिश स्पीकिंग कोर्स म्हणा, भाजीपाला प्रकल्प असे कौशल्याधिष्ठित काही कोर्स संस्थेने राबवलेले होते. परंतु त्याला केवळ संस्थेनेच राबवलं तर होत नाही, तर पालकांचंही तेवढंच सहकार्य हवं ग्रामीण भागातील, तर हे होऊ शकतं. संस्था किंवा शिक्षक उपक्रम खूप आणतात, मेहनत खूप घेतात, परंतु पालक आणि ग्रामस्थ यांनी जर त्याला सहकार्य केलं, मग ते आर्थिक असेल किंवा प्रत्यक्ष कृती करून सहकार्य केलेलं असेल, हे जर सहकार्य केलं तर इथे विविध उपक्रम राबवता येतील. कारण वाबळेवाडी शाळेसारख्या ठिकाणी आम्ही त्यांची मुलाखत घेतली, त्यावेळी त्यांनी सांगितलं की गावातील जेवढे कारागीर आहेत, जेवढे तंत्रज्ञ आहेत, जेवढे कलाकार आहेत, त्या सगळ्यांनी शाळेसाठी मेहनत घेतलेली आहे, शाळेसाठी सहकार्य केलेले आहे, त्यांनी स्वतः येऊन शाळेत शिकवलेलं आहे. त्यामुळे केवळ संस्थेने ठरवून किंवा शिक्षकांनी ठरवून हे चालत नाही, गावातील सगळ्या लोकांनी मिळून शाळेचा विकास करणं फार महत्त्वाचं आहे.
नक्कीच खूप छान सर. आणि पुन्हा एकदा आम्ही आपली जी यावर्षी सुद्धा जे घवघवीत यश संपादन केलेलं आहे तर त्यासाठी आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून आपणास शुभेच्छा देत आहोत. तुमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा देखील आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.
हो, धन्यवाद. आणि पुढच्या वर्षी तुम्हाला या वर्षीपेक्षा चांगलाच रिझल्ट मिळेल, गुणवत्ताही चांगली वाढलेली दिसेल, कारण या वर्षीचं आमचं नियोजन अतिशय यापासूनच मे महिन्यापासूनच आम्ही करत आहोत आणि त्यामुळे पुढच्या वर्षी तुम्हाला चित्र यापेक्षाही खूप दिसेल चांगलं.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्यासमोर आहेत आता ह्याच प्रशालेतील सहाय्यक शिक्षक प्रवीण पारकर. तर सर, तुम्ही काय सांगाल, ओझर शाळेचा यावर्षी सुद्धा 100% निकाल लागलेला आहे आणि त्याचबरोबर ह्या प्रशालेतून इतरही ऍक्टिव्हिटी ज्या आहेत त्या सुरू असतात, काय सांगाल?
सुरुवातीला आमच्या शाळेचा 100% निकाल लागला आणि ही जी परंपरा आहे गेली 10 ते 12 वर्ष आम्ही सतत 100% रिझल्ट लावत आहोत. याचा अर्थ आम्ही विद्यार्थ्यांकडून तशा प्रकारची मेहनत करून घेतो. वर्षभरामध्ये विविध उपक्रम, विविध मार्गदर्शन त्यांना करतो आणि त्याचा परिणाम म्हणून आमच्या शाळेचा 100% निकाल लागलेला आहे आणि यावर्षी चांगली गुणवत्तासुद्धा मिळालेली आहे आणि याबद्दल मी सर्व मुलांचे कौतुक करतो, संस्थेचे आणि त्याचप्रमाणे पालक आणि शालेय समिती आणि इतर सर्व संबंधित शिक्षणाशी संबंधित आमच्या शाळेशी संबंधित जे हितचिंतक आहेत या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि अशीच परंपरा पुढे चालू राहील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. हा त्याबद्दल मला सांगायचं 100% बद्दल. आणि म्हणजे या 100%मध्ये सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सर्व संबंधितांचा सहभाग आहे.
आणि दुसरं असं की या गुणवत्तेबरोबरच ही झाली हे अभ्यासातील प्रगती, परंतु आम्ही इतर सर्व ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या सर्व ॲक्टिव्हिटीज म्हणजे सर्वांगीण विकास घडविण्याच्या दृष्टिकोनातून सर्व ज्या इतर ॲक्टिव्हिटीज आहेत त्या सर्व आम्ही शाळेतील सर्व मुलांसाठी घेत असतो. अगदी क्रीडा स्पर्धेमध्ये तर गेली 4-5 वर्षामध्ये अतिशय त्यावर जोर दिलेला आहे. प्रॅक्टिस आम्ही जोरात सुरू केलेली आहे, दरवर्षी करतो आणि त्याचा परिणाम म्हणून यावर्षी म्हणजे गेल्या वर्षी 24-25 या शैक्षणिक वर्षामध्ये आमचे 3 विद्यार्थी विभाग स्तरावरती पर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणजे गेल्या बऱ्याच दिवसांचा जो बॅकलॉग आहे वर्षांचा तो आम्ही भरून काढलेला आहे. राज्यस्तरापर्यंत पोहोचण्याचा आम्ही अपेक्षा आहे आणि तशा प्रकारचे प्रयत्न आम्ही पुढील काही दिवसांमध्ये करणार आहोत. या वर्षीपासून त्या पद्धतीचं नियोजन आम्ही करणार आहोत किंवा आणि त्याचप्रमाणे ज्या काही मुलांना लागणाऱ्या ज्या काही सोयीसुविधा असतील, उपकरणं असतील, क्रीडा साहित्य असेल, याची उपलब्धता सुद्धा आम्ही काही सेवाभावी संस्थांच्या वतीने करणार आहोत आणि ती त्यांना देणार आहोत.
नक्कीच त्याचप्रमाणे आपला अभ्यासक्रम झाला, क्रीडा क्षेत्र झालं, कला क्षेत्राबद्दल थोडक्यात काय सांगाल?
कलेच्या बाबतीत सुद्धा आम्ही काही ॲक्टिव्हिटीज राबवतो. अनेक चांगले चांगले आर्ट स्कूलला शिकवणारे मुंबईमध्ये असलेले नामांकित आर्टिस्टसुद्धा या ठिकाणी आम्ही त्यांचे शिबिरं घेतो. आमच्या शाळेतील शिक्षकसुद्धा सतत प्रयत्नशील असतात. विविध प्रकारच्या कला आहेत, हार्मोनियम वादन असेल, तबला वादन असेल, हे सुद्धा आम्ही भविष्यामध्ये घेणार आहोत. त्याचप्रमाणे शेती विकास म्हणजे आपला हा जो भारत देशाचा कृषीप्रधान आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांना शेतीमध्ये आवड निर्माण व्हावी यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील असतो. भाजीपाला उपक्रमसुद्धा या ठिकाणी राबवतो. त्याचप्रमाणे इतर शेती बांधावरची शाळा यासाठी सुद्धा मुलांना आम्ही प्रेरित करत असतो, त्यांना त्या ठिकाणी घेऊन जात असतो. प्रत्यक्ष शेतीमध्ये त्यांचा सहभाग असावा यासाठी आम्ही त्यांना प्रात्यक्षिकसुद्धा देत असतो.
नक्कीच त्याचप्रमाणे इतरही एक म्हटलं तर गीतगायन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशाही स्पर्धांमध्ये आपल्या शाळेचा जिल्ह्यामध्ये सहभाग असतो. बऱ्याच वेळा जिल्हास्तरीय बक्षिसं आपल्या शाळेतून पटकावलेली आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
खूपच. आणि आम्ही गेल्या काही वर्षामध्ये तर आम्ही त्यामध्ये बरीच प्रगती केलेली आहे. म्हणजे जिल्हा स्तरापर्यंत, अगदी राज्यस्तरापर्यंत विद्यार्थी स्पर्धक आम्ही वक्तृत्व स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. त्यांना काही पारितोषिकही मिळाले आहे. तालुका स्तरावर तर नेहमीच आम्हाला पारितोषिके मिळत असतात. गीतगायन स्पर्धा असेल, गीतगायन स्पर्धा ज्या विविध संस्थांमार्फत घेतल्या जातात.
त्या स्पर्धांमध्ये आम्ही निश्चित भाग घेतो. मुलांना त्याप्रमाणे आम्ही तयारी करत असतो. कथाकथन स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, या सर्व स्पर्धांची तयारी आम्ही मुलांकडून करून घेत असतो. म्हणजे जसं की एखाद्या ठिकाणी स्पर्धेचं परिपत्रक आल्यानंतर, सूचना मिळाल्यानंतर त्यापासून आम्ही कामाला लागतो की त्या विद्यार्थ्यांची निवड असेल, विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारच्या कथा किंवा वक्तृत्वाचे विषय असतील ते त्यांना आम्ही देत असतो, मार्गदर्शन करत असतो, त्यांच्याकडून करून घेत असतो आणि त्यांना कशा प्रकारचे सादरीकरण केलं पाहिजे याचं प्रात्यक्षिक आम्ही शाळेमध्ये घेत असतो. आणि त्यामुळे त्याचा फायदा, त्याचा परिणाम आमच्या शाळेचे विद्यार्थी नेहमी दरवर्षी विविध स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांकामध्ये चमकलेले तुम्हाला दिसतील.
नक्कीच एकंदरीत आपल्या ह्या संपूर्ण उपक्रमासाठी आणि जी आपली पुढील जी भविष्यातली वाटचाल आहे तर ह्या एक संपूर्ण गोष्टींसाठी आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून आपल्या या ओझर विद्यामंदिर प्रशालेसाठी खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
संपूर्ण राज्यामध्ये काल दहावीचा जो निकाल आहे तो यशस्वीरित्या लागलेला आहे आणि त्यातच आपल्या मालवण तालुक्यामध्ये सुद्धा दहावीचा निकाल हा एक यशाचा शिखर गाठणारा ठरलेला आहे. त्याचप्रमाणे मालवण तालुक्यातील आपली ओझर विद्यामंदिर कांदळगाव ही सुद्धा प्रशाला, ह्या प्रशालेचा सुद्धा जो निकाल आहे तो 100% लागलेला आहे. तर काय सांगणार?
निश्चितच आपण सांगताय त्याप्रमाणे कोकणातला रिझल्ट अतिशय परंपरा गाजवणारा आहे. मध्यंतरीच्या काळात म्हणजे पूर्वपासून जर बघितलं तर सातत्याने kokan आपला शिक्षणामध्ये पुढच्या क्रमांकावर आहे आणि त्याची आमचा मालवणातील आपली प्रशाला जी कांदळगावमधली प्रशाला आहे त्याने आपली परंपरा कायम राखली म्हणायला हरकत नाही, कारण अतिशय चांगल्या पद्धतीचे रिझल्ट हे मागील 10-20 वर्षापासून येत आहेत आणि त्याची प्रॅक्टिस पुन्हा सुरू झालेली आहे. त्यांना खरोखर चांगल्या पद्धतीचं शिक्षकांचं यश आहे ते, तसंच गावच्या ग्रामस्थांचं, पालकवर्गांचं आणि सामाजिक कार्यकर्ते यांचे सर्वांचं सपोर्टिंग असल्यामुळे त्यांनी खरोखर चांगलं असं यश पुन्हा एकदा संपादन केले. त्या सर्व मुलांना आमच्या हडी ग्रामपंचायतीच्या वतीने, इतर पंचक्रोशीतील अन्य आमच्या ग्रामपंचायती असतील त्या ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही सर्व सरपंच म्हणून त्यांचे पुन्हा एक वेळा अभिनंदन करतो, खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी अशीच पुढची यश गाजवावी अशी शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्कार. आपल्याला माहितीच आहे की काल दहावीचा रिझल्ट राज्यभरामध्ये लागलेला आहे. त्यामध्ये कोकणची परंपरा जपत कोकणाने यावर्षीही 100% निकालाचा बहुमान मिळवलेला आहे. त्यामध्ये आमच्या ओझर विद्या मंदिर कांदळगाव या प्रशालेचा गेली 10 ते 12 वर्ष 100% निकाल लागलेला आहे. त्याबद्दल सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक शिक्षक, पालकवर्ग तसेच सर्व पदाधिकारी व संस्थाचालक यांचे अभिनंदन करतो व गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आत्ताच आमच्या गावचे प्रथम नागरिक श्री परब साहेब यांनी आजच्या आत्ता जो दहावीचा निकाल लागला त्या निकालासंदर्भात आपणासमोर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. खरंच जे विद्यार्थी आमच्या ओझर हायस्कूलचे सर्व विद्यार्थी प्रत्येक वर्षी जे उत्तीर्ण होतात, चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होतात, जिथे चांगल्या पद्धतीची टक्केवारी देतात, तर या टक्केवारी पाठीमागे खरंच त्या शिक्षकांचं मी फार मनापासनं आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. तसेच पालकवृंद, पालकसुद्धा यामध्ये आपल्या मुलांच्या या श्रमामध्ये सहभागी असतात, तर मी पालकांनाही धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. तसेच या संपूर्ण यशामागे ज्या ज्या व्यक्तींचा हात असतो, ज्या ज्या व्यक्तींचा सपोर्ट असतो, त्या सर्वांना पुन्हा एकदा मी त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करून आमच्या कांदळगाव ग्रामपंचायतच्या संपूर्ण कर्मचारी यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.